भारत माता की, भारत माता की वंदे वंदे अमर रहे, अमर रहे, अमर रहे। भारत माता की, भारत। दीपक थोडा मागे ना, दीपक थोडासा मागे. भारत माता की मुर्दाबाद, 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 मुर्दाबाद. भारत माता की वंदे वंदे वंदे. भारत माता की वंदे वंदे. अरे मुर्दाबाद, मुर्दाबाद, अरे मुर्दाबाद, मुर्दाबाद, अमर रहे, अमर रहे. भारत माता की वंदे वंदे.
जे जवान या भारत देशाचं संरक्षण करतायत, वेळोवेळी त्यांच्यावरती हल्ले होत आहेत. संरक्षण मंत्रालय झोपण्याच्या परिस्थितीमध्ये आहे, कोणत्याही पद्धतीचे ठोस पावलं उचलली जात नाही. मला असं वाटतं एकीकडे शेतकरी जसा त्रस्त झालाय तो आत्महत्या करतोय, दुसरीकडे जे जवान, जे वीर जवान आपल्या देशाचं रक्षण करतात त्या जवानांवरती असे भ्याड हल्ले होत असतील तर अत्यंत दुर्दैव आहे, याचा आम्ही जाहीर निषेध करतो.
त्या लुक समोर सांगे.
आणि या जवानांना श्रद्धांजली देत असताना खरोखर त्यांच्या कुटुंबियांवरती काय कुठची परिस्थिती उद्भवली असेल, खरोखर याचं दुःख होतं. आणि म्हणूनच आमचे पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे यांच्या आदेशाने आज ठाणेच नव्हे तर उभ्या महाराष्ट्रामध्ये सगळी ठिकाणी आमचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते आणि सर्वसामान्य जनता एकत्रित येऊन या पद्धतीचे निदर्शनं करत आहोत, आम्ही विरोध करत आहोत. आणि त्याचबरोबरीने कुठेतरी या संरक्षण मंत्रालयाने त्यांच्या या डिपार्टमेंटने कुठेतरी ठोस पावलं उचलून या आतंकवादी हमल्याच्या विरोधात काहीतरी कारवाई करावी अशी अपेक्षा आहे, नाहीतर त्यांनी सरळ राजीनामा द्यावा.
सर्जिकल स्ट्राईक केला होता मागच्या वेळेस मोठ्या प्रमाणात प्रचारात देखील सर्जिकल स्ट्राईक वापरण्यात आलं. काय वाटतं यंदा काय आता पंतप्रधान मोदी पुन्हा झालेले आहेत, गृह खातं जे अमित शहाकडे कुठे
म्हणजे सर्जिकल स्ट्राईक हे फक्त अ, निवडणुकांपुरतंच मर्यादित आहे की आता सुद्धा केलं?
मला असं वाटतं त्या सर्जिकल स्ट्राईक वरती पिक्चर देखील काढण्यात आला. त्या पिक्चरपेक्षा, या नाटकांपेक्षा जर का खऱ्या अर्थाने आपण बघाल, आठ दिवसांमध्ये नऊ जवान शहीद होतात, वेळोवेळी असे हल्ले होत आहेत, वेगवेगळ्या प्रकार प्रकारचे त्या लोकांनी न्यायव्यवस्था तिकडे काश्मीर आणि जम्मू काश्मीरमध्ये बदलण्याचा प्रयत्न केला आणि तरी जसे असे हल्ले होत असतील आणि आपले जवान शहीद होत असतील, खरोखर दुर्दैव आहे. हे केंद्र सरकार आणि त्याचबरोबर हे संरक्षण मंत्रालय जर का कोणत्याही पद्धतीची अशी धाडस कारवाई करत नसेल तर मला असं वाटतं ते असक्षम आहेत तिकडे बसण्यासाठी आणि म्हणून आम्ही त्यांचे राजीनामे मागतो.
गडचिरोलीमध्ये देखील पोलीस जखमी आहेत.
मात्र काही लोकांना कंठस्नान घेतलेलं कसं बघता?
बारा बारा जे माओवादी आहेत त्यांना शहीद करण्यात आलेले आहे, तर राज्य सरकारने एकावन्न लाखाचं बक्षीस जे आहे त्या पोलिसांना देण्यात आलेलं आहे.
मला असं वाटतं की हे एकदाच बक्षीस झालं, बारा जण गेलेल्याचं आपण बघतो हे माओवादी, पण दररोजच्या दिवसांमध्ये ज्या पद्धतीचे हल्ले आपल्या या बॉर्डर सिक्युरिटी फोर्सेसवरती, या लाईन ऑफ कंट्रोलवरती होत आहेत, त्याच्या बाबतीत कोणीच त्याच्यामध्ये दखल घेत नाही. हे कुठेतरी हे थांबलं पाहिजे. वेळोवेळी जर का अशा पद्धतीच्या घटना घडत असतील, आपण विचार करू शकता की जे जवान या देशाच्या नागरिकांना सुरक्षित ठेवण्यासाठी तिकडे जीवाचं रान करतायत, त्यांच्यावरती असे हल्ले होत आहेत, त्यांच्या घरावरती, त्यांच्या नातेवाईकांवरती काय परिस्थिती उद्भवत असेल आणि त्याच्यासाठी केंद्र सरकार किंवा राज्य सरकार ठोस पावलं नसतील उचलत, तर हे मला असं वाटतं याचा विरोध करणं गरजेचं आहे. आणि नुसतं शिवसेना पक्ष म्हणून नव्हे तर सर्वसामान्य जनता देखील याच्यामध्ये उतरली पाहिजे.
ओके.
कोणाची मागणी करणं राजीनाम्याची ठाकरे गटाकडून?
नक्कीच संरक्षण मंत्रालयाच्या मंत्र्यांनी ताबडतोब राजीनामा द्यावा, नाहीतर ठोस कारवाई करावी, जेणेकरून ह्या देशाला ज्या जो विश्वास आहे या संरक्षण या संरक्षण मंत्रालयावरती तो तरी कुठेतरी अंमलात आणण्यासारखा होईल. नाहीतर त्यांची कारवाई जी आहे ती फक्त थातुरमातुर असेल आणि फक्त आश्वासित करत असतील की आपला देश सुरक्षित आहे, तर हे जवान शहीद होत असताना आपल्याला दिसतं की आपला देश जरी सुरक्षित असला तरी दैनंदिन दिवसामध्ये यांचं जीवन हे अतिशय असुरक्षित आहे आणि असे जर का बळी जात असतील तर हे वाईट.
आपण जर बघितलं तर अ, जो दहशतवादी हल्ला मुंबईला झाला होता, त्यानंतर गेटवे ऑफ इंडिया असेल, मांडवा असेल, आजही तिथे तेवढी सुरक्षा दिसत नाहीये. मांडव्याला तर येऊन जाऊन लोक कशी येतात, त्या संदर्भात तुम्ही काही पावलं उचलणार आहात?
नक्कीच वेळोवेळी जर का आपण बघाल की अशा पद्धतीचे प्रश्न स्वतः उद्धव साहेबांनी उपस्थित केलेले आहेत. आमच्या पक्षातील कितीतरी मंत्री हे म्हणतायत की हल्ला झाल्यावरती आपण डोळे उघडतोय, पण त्याच्यासाठी आपण कोणत्या प्रकारची प्रिकॉशन घेतोय आणि जर का एखादी गोष्ट जर का आपण अंमलात आणण्याचं ठरवलं या केंद्र सरकारने किंवा राज्य सरकारने, तर त्याची अकाउंटेबिलिटी आहे का? म्हणजे एक वर्ष आपण जर का संरक्षण दिलं आणि त्याच्यानंतर सगळं स्थिरस्थावर झाल्यानंतर जर का आपण त्याच्यावरती परत अंमलबजावणी कुठच्या पद्धतीची करतोय का, वेळोवेळी त्याचं संरक्षण होत आहे का, हे बघण्याची गरज आहे. आणि जर का मंत्रालयाचं जर का याच्याकडे दुर्लक्ष होत असेल तर त्यांना वेळीच लक्ष देणं खूप गरजेचं आहे आणि त्यासाठी अशा पद्धतीचे विरोध होतात.
Thank you.